Zee Marathi वाहिनीवर लोकप्रिय असलेली शिवा मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 7 ऑगस्ट रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित केला जाणार आहे. अवघ्या 1.5 वर्षातच या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. मात्र या मालिकेची कथा प्रेक्षकांना भावली होती. प्रेक्षक या मालिकेला पसंतीही दर्शवत होते. मात्र अचानक ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतल्याने अनेक प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर शिवा मालिका बंद होत असल्याने दुसरीकडे पारू मालिकेवर प्रेक्षक प्रचंड वैतागले आहेत. पारू मालिका आता खूपच कथाबाह्य दाखवली जात असून मालिका लांबवण्याचा प्रयत्न झी मराठी वाहिनीकडून करण्यात येत आहे असं प्रेक्षक म्हणत आहेत. त्यामुळे शिवा मालिका बंद करू नका, त्यापेक्षा पारू मालिका बंद करा अशी मागणी प्रेक्षकांकडून मोठ्या प्रमाणात केली जात आहे. या दरम्यान शिवा मालिका बंद करून त्या जागी तारिणी ही मालिका येत्या 11 ऑगस्टपासून प्रदर्शित केली जाणार आहे. या मालिकेत शिवानी सोनार, अभिज्ञा भावे, स्वराज नागरगोजे हे कलाकार प्रमुख भूमिकेत असणार आहे. तर पारू मालिका लांबवली जात आहे का आणि शिवा व पारू या दोन्ही मालिकांमध्ये कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.